शिकया का तो शिकया.
इकडे ए, इकडे इकडे रुद्रा, ए रुद्रा, ही तू पा पाणी कशासाठी वतले?
आ.
ही पाणी कशाला वतले?
पाणी चिमण्याला.
चिमण्याला वतले? चिमण्यासाठी वतले?
हा.
रोज वततो? इकडे इकडे बघ रुद्र, पाणी तू वतले?
या या बघ जाऊ या या बघ.
ए इकडे पोरा, इकडे इकडे.
आहे बाबा.
होय, उठ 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 उठ. पडला.
हम्म.
हाय, चिमण्या येते ते का इथं?
या त्या
कोणाच्या द्या चिमण्या?
माझ्या.
तुझ्या चिमण्या द्या?
हा.
किती आहे द्या? होय, पाच आहे द्या.
पाच. हा.
तू शाळेला जातोय का?
सात.
कितवीला आहे?
पाच.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
नाही, हम्म, दुसरीला मी.
दुसरीला आहे?
हा.
होय, दुसरीला शाळेला.
हा.
ही कोणी टाकले चिमण्याला?
पाणी होय.
तो पाणी ओतलं?
हा.
ही खाऊ कोणी टाकलाय चिमण्याला?
म्या.
तो टाकला?
हा.
अं, ह्या झाडावर चिमण्या द्या का?
आय.